हॅलो, आज मी तुम्हाला लक्ष्मीचे गाठोडे नावाची एक रांगोळी काढून दाखवणार आहे. मागच्या शुक्रवारी जी ज्ञानकमळाची रांगोळी काढली होती तिला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात. तर मग असा विचार केला की आता श्रावण चालू आहे तर दर शुक्रवारी कुठली तरी एक रांगोळी पोस्ट करायची. तर आज मी लक्ष्मीचे गाठोडे नावाची रांगोळी पोस्ट करणार आहे. तुम्ही काय म्हणता तुम तुमच्या ह्याच्यामध्ये तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण आम्ही याला लक्ष्मीचं गाठोडं म्हणतो. तर सुरुवातीला काय केलं आहे, मी एक स्वस्तिक काढले आणि त्या स्वस्तिकामध्ये तीन तीन रेषा दिलेल्या आहेत. तर आपण आता रांगोळी काढायला सुरुवात करूया. हे बघा, स्वस्तिक काढून घेतलं मी नेहमीसारखं. आता स्वस्तिकाच्या चारही भागांमध्ये आपण तीन तीन रेषा काढणार आहोत. सगळ्यात पहिले मी मध्यभागी काढली रेष, म्हणजे त्याचे समान भाग व्हावेत म्हणून मध्यभागी काढली. आता दोन्ही बाजूला त्याच्या एक एक रेषा काढायच्या. बघा, तीन तीन रेषा आलेल्या आहेत. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. आता ह्या आपल्याला जोडायच्या आहेत. अशी एक सगळ्यात आतली रेष आहे, तिने असं अर्धवर्तुळ काढायचं आहे. त्यानंतर ही दुसरी रेष, त्यानंतर तिसरी रेष, त्यानंतर ही शेवटची रेष अशी इकडे जोडायची. गाठोड्याची एक बाजू पूर्ण झाली, दुसरी पूर्ण झाली, तिसरी पूर्ण झाली आणि ही चौथी बाजू. थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं जर आपला गोलाकार नीट आला नसेल तर. आपली रांगोळी तयार झाली. यामध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे ते रंग वापरू शकता. आता मी फक्त ऑरेंज कलर वापरते. आपली रांगोळी तयार झाली, लक्ष्मीचे गाठोडे. असेच जर वेगवेगळ्या रांगोळ्या तुम्हाला हव्या असतील तर मला कमेंटमधनं नक्की कळवा. Thank you.